नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी आणि आजचा व्हिडिओ आहे की महावाचन अभियान या उपक्रमाची आपल्याला ऑनलाईन नोंदणी कशी करायची, आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची, त्याचप्रमाणे त्यामध्ये विद्यार्थ्याची नोंदणी कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या असेल किंवा लॅपटॉप कॅम्प्युटरच्या डेस्कटॉपला येऊन आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये गुगलमध्ये सर्च करायचे आहे आपल्याला महावाचन डॉट ओ आर जी. बघा, महावाचन डॉट ओ आर जी या लिंकला गुगलमध्ये सर्च केल्यानंतर ही बघा जी पहिली लिंक आलेली आहे महावाचन उत्सव दोन हजार चोवीस, या लिंकला आपल्याला क्लिक करायचे आहे. जी प्रोसेस आपण इथे लॅपटॉपवर पी सीवर जे करत असाल तीच आपल्याला मोबाईलमध्ये सुद्धा करता येईल. अशा प्रकारे बघा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अशा प्रकारची ही वेबसाईट आलेली आहे आपल्यासमोर. सदर उपक्रम आपल्याला बावीस जुलै ते तीस ऑगस्ट या दरम्यान आपल्याला शाळा स्तरावर राबवायचा आहे. यासाठी आपल्याला आधी बघा या ठिकाणी दोन टॅब आहेत, त्या ठिकाणी आपल्याला आधी रजिस्ट्रेशन करावं लागेल. आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी करायचं आहे. त्यासाठी आपल्याला लागणारी माहिती आहे प्रिन्सिपल, आपल्या शाळेचे जे प्रिन्सिपल असतील त्यांचं पहिलं नाव, लास्ट नेम, आपल्या प्रिन्सिपलांचे लास्ट नेम, शाळेचे मुख्याध्यापकांचे, त्यानंतर त्यांचा ईमेल I D किंवा शाळेचा ईमेल I D. बघा प्रिन्सिपलचे नाव टाकले मी आधी, त्यानंतर आहे लास्ट नेम, त्यानंतर ईमेल I D. बघा मुख्य मुख्याध्यापकांचा ईमेल I D टाकल्यानंतर आपल्याला मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाक टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या शाळेचा यू डायस नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. बघा यू डायस नंबर टाकल्यानंतर आपल्या शाळेचं नाव, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक यासारखी माहिती त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. मॅनेजमेंट टाईप बघा.
त्यानंतर आपल्याला मीडियम सिलेक्ट करायचे आहे. आपल्या शाळेची पटसंख्या जी असेल ती टाकून घ्यायची आहे आणि एक पासवर्ड या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. तो पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली कन्फर्म पासवर्डमध्ये सुद्धा तोच पासवर्ड आपल्याला इथे टाईप करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करायचं आहे. बघा, सबमिट झाल्यानंतर वर टॅब आलेली बघा, अथॉरिटी युजर रजिस्टर्ड सक्सेसफुली, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं आहे.
बघा, शाळा नोंदणी झाल्यानंतर आपल्याला आता युजर लॉग इनमधून आपल्याला विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी नोंदवायची. त्यासाठी आपल्याला युजर नेम, ईमेल यामध्ये आपल्याला मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपण जो पासवर्ड केलेला होता तो पासवर्ड टाकून आपल्याला इथे या ठिकाणी लॉग इन व्हायचं आहे. बघा, मी लॉग इन झालेलो आहे. आता लॉग इन सक्सेसफुल. बघा, अशा प्रकारचा आपल्याला डॅशबोर्ड समोर येईल. त्यामध्ये आपल्या शाळेचं नाव दिसेल आणि या ठिकाणी नंबर ऑफ स्टुडंट्स पार्टिसिपेट या ठिकाणी आपल्याला दिसेल झिरो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे याआधी आता आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी नोंदणी करायची. त्यासाठी वर टॅब आहे बघा, क्रिएट न्यू सबमिशन, त्यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा एक एंट्री सबमिशन फॉर्म आपल्यासमोर येतो आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला विद्यार्थ्याचे पूर्ण नाव, सुरुवातीचे नाव, त्यानंतर लास्ट नेम, विद्यार्थ्याचे शेवटचे नाव, सरनेम, त्यानंतर आहे विद्यार्थ्याचा हजेरी नंबर, रोल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तो कोणत्या क्लासमध्ये आहे, इयत्ता, ती इयत्ता सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आहे त्यामधील सेक्शन, तुकडी, त्यानंतर आहे आपली लँग्वेज, कोणत्या भाषेसाठी आपल्याला ते सबमिट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला टॉपिक किंवा बुक नेम म्हटलेलं आहे, म्हणजे आपल्याला विद्यार्थ्याने जे पुस्तकाचा वाचलेला आहे त्याचं नाव किंवा तो विषय आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अपलोड मीडिया या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचा वाचन करतानाचा एक फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तो मी या ठिकाणी अपलोड करत आहे. बघा, विद्यार्थ्याचा वाचन करतानाचा फोटो या ठिकाणी तर आपल्याला अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर आपण मार्क्स अलॉटेड, विद्यार्थ्याला आपण किती मार्क देणार आहोत दहापैकी, ते आपण या ठिकाणी त्याला आपण सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट सबमिट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, फॉर्म पूर्ण भरल्यानंतर सबमिट म्हटल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला वर मेसेज येईल, स्टुडंट एंट्री सबमिटेड सक्सेसफुली, म्हणजे आपली विद्यार्थ्याची नोंदणी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. तर आपण बघा डॅशबोर्डला येऊन आपण चेक करू शकतो, विद्यार्थ्याची जी आपण माहिती भरलेली आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या शाळेची नोंदणी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्याची नोंदणी या महावाचन उत्सव दोन हजार चोवीसच्या उपक्रमामध्ये करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नक्कीच भेट द्या. पुन्हा भेटूया. धन्यवाद.